आता आपण ऐकणार आहात पोतराजबद्दल. पोतराज हा देवीची उपासना करणारा लोकसंस्कृतीचा उपासक आहे. कडक लक्ष्मी नावाची दारी येणारी भिक्षेकरीण दार उघड बया दार उघड असे मरीआईला आवाहन करत भिक्षा मागते. या कडक लक्ष्मीला पोतराज असे म्हणतात. हातातल्या कोरड्याने म्हणजेच हंटरने स्वतःच्या शरीरावरती प्रहार करत स्त्री वेशात रस्तोरस्ती फिरणाऱ्या या पोतराजाच्या मोकळ्या सोडलेल्या केसात जटा झालेल्या असतात किंवा क्वचित केसांचा अंबाडा बांधलेला असतो. पोतराजाने दाढी राखलेली नसते, पण मिशा मात्र असतात. कपाळभर हळदी कुंकवाचा मळवट भरलेला, कमरेला अनेक चिंध्यांपासून तयार झालेला घागरावजा वस्त्र नेसलेला, गळ्यात मण्यांचा माळा व कमरेला सैलसर घुंगरांचा माळ बांधलेला, या पायात खुळखुळा घातलेला हा पोतराज लहान मुलांना भीतीदायक वाटतो. आपल्या हातातील कोरड्याचे म्हणजेच हंटरने कधी स्वतःच्या शरीरावरती प्रहार करीत तर कधी नुसतेच हवेत सटसट आवाज काढीत तो मरीआईच्या नावाने दान मागतो. पोतराज मंगळवारी व शुक्रवारी डफडे वाजवत गावात येतो व गावात मरीआईचा फेरा आल्याची घोषणा करतो. मरीआईने प्रसन्न व्हावे म्हणून पोतराज आत्मपीडनाचा मार्ग अवलंबतो. अंगाला डावी उजवीकडे डौल देत नाचत असतानाच शेंदूर फासलेला कोरडा हातात घेऊन त्याचे फटके स्वतःच्या अंगाभोवती मारणे, दंडाला दोरी बांधून दंडात दाभण खुपसणे, दातांनी स्वतःच्या मनगटाचा चावा घेणे इत्यादी प्रकारे तो आत्मक्लेश करून घेतो. त्यानंतर देव्हाऱ्याचे दार उघडते. मग त्याच्या अंगात आलेली देवी तिला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पोतराजाच्या तोंडून देते. मग स्त्रिया देवीची पूजा करून तिची ओटी भरतात. पोतराजाला पैसे व सुपातून धान्य दिले जाते. आता आपण पाहिलं पोतराजबद्दल माहिती. माझा चॅनल आवडल्यास please subscribe, comments and share and like.